नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडकी बहीण योजना बंद केली तर दहा योजना सुरू करता येतील, शिंदे सेनेतील नेत्याचे मोठे विधान. अर्थसंकल्पात नमो योजनेच्या हप्त्यातील वाढीला बगल, शेतकऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा. नंदुरबारमध्ये तापमान चाळीस पॉईंट आठ अंशांवर टेकलं. नाशकात उष्माघात कक्ष स्थापन, उन्हाच्या तडाख्याने नागरिक हैराण. कांद्याच्या दरात पंधरा दिवसात सुमारे अठ्ठावीस टक्के घसरण. कर्जमाफीच्या प्रतीक्षेतील शेतकऱ्यांना व्याजाचा भुर्दंड. सोयाबीन आयातीसाठी अमेरिकेचा भारतावर दबाव, आयात शुल्क कायम ठेवण्याची सोपाची मागणी. बदलापुरात उष्णतेचा कहर, तापमान सेहेचाळीस अंशाच्या पुढे. खानदेशात शेतींची धावपळ, गहू, हरभरा, कांदा काढणीला वेग. शक्तीपीठ महामार्ग करणं हीच राज्य सरकारची भूमिका, विधिमंडळात मुख्यमंत्री फडणवीस यांचं स्पष्टीकरण. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याला महाराष्ट्राचा विरोधच राहील, राधाकृष्ण विखे पाटील. पीएम किसान योजनेत वंचित शेतकऱ्यांचा समावेश करणार, मागील हप्ता जमा करण्याचीही केंद्रीय कृषी मंत्र्यांची गवाही. शक्तीपीठ महामार्गाविरोधात राज्यातील हजारो शेतकऱ्यांचा विधिभवनावर धडक मोर्चा. चाऱ्यांचे वाढते दर शेतकऱ्यांना महागात, दूध व्यवसाय संकटात. अहिल्यानगरमध्ये कांदा लागवडीचा उच्चांक, पंचावन्न हजार हेक्टरने क्षेत्रवाढ. उष्णतेची झळ, राज्यात पाणी टंचाईचे संकट वाढतंय. मिशन फॉर कॉटनकरिता पंचवीसशे कोटी रुपयाची तरतूद, कापसाला नवा बूस्ट. लाडक्या बहिणींची संख्या कमी करून राज्य सरकार देणार एकवीसशे रुपयाचा हप्ता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.